नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मांडा-टिटवाळा येथे मोफत शासकीय दाखले वाटप शिबीर संपन्न. भारतीय जनता पक्षाचा मांडा-टिटवाळा व कल्याण तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना व नागरिकांसाठी मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन.
माजी उपमहापौर उपेक्षा भोईर व भाजपचे टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली विधा मंदिर मांडा टिटवाळा येथील शाळेत करण्यात आले होते. शिबिरामध्ये स्थानिक वास्तव्य दाखला, उत्पन्न दाखला, डोमासाईल दाखले इत्यादी दाखले अर्ज भरून घेण्यात आले. मांडा टिटवाळा परिसरातील असंख्य नागरिकांनी दाखले वाटप शिबिराचा लाभ घेतला. यावेळी भाजपचे मांडा टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर यांनी सांगितले की शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी व नागरिकांना विविध प्रकारच्या दाखल्यांची आवश्यकता असते. दाखले काढण्यासाठी कल्याण तहसीलदार कार्यालयात जावे लागते, वेळही लागतो व फेऱ्याही माराव्या लागतात. या सर्व बाबींचा विचार करून व नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, विवेक पुरवणीक, परेश गुजरे, दीपक कांबळे, गजानन मडवी, संतोष शिंगोले, हेमंत गायकवाड, शिवाजी माने, अजित चव्हाण, अनिरुद्ध राणे, किरण पाटील, ब्रिजेश पांडे, राम चव्हाण, शैलेश गिरी, कौस्तुभ गुजरे, महेश जाधव, रामचंद्र कोल्हारे, वैशाली पाटील, यामिनी चव्हाण, प्रभा नरसिंह, यशोदा पाटील तसेच तलाठी किरण कदम, राहुल दांडगे, मंजुषा राठोड, संपदा सावंत, महासेवा केंद्राचे रवी चौधरी, रजपूत सर, विशाल जाधव उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी मांडा टिटवाळा आणि कल्याण तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त वर्धमानाने आज शासकीय दाखले वाटपाचा कार्यक्रम आज विद्या मंदिर मांडा शाळा इथे संपन्न होत आहे. या शिबिरामध्ये स्थानिक वास्तव्याचा दाखला तसंच उत्पन्नाचा दाखला आणि डोमासेल हे दाखल्यांचं वाटप आज इथे भारतीय जनता पार्टीच्या मार्फत केलं जाणार आहे. खरं तर आत्ताच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या विद्यार्थ्यांना या दाखल्यांची गरज लागते. त्यांना कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी दाखल्यांची गरज लागते आणि याच्यासाठी त्यांना तहसील कार्यालय इथे खूप चक्र आणि खेटे मारावे लागतात. पण आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज हा उपक्रम राबवून त्यांना एका दिवसात आपण हे सर्व दाखलं इथे उपलब्ध करून देतो आहे. खरं तर या कार्यक्रमासाठी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर तसेच मोना टिटवाळा मंडळाचे सरचिटणीस संतोषजी शिंगोळे, महाराष्ट्र प्रदेशाचे उद्योग आघाडीचे सरचिटणीस परेशजी गुजरे, या वॉर्डाचे अध्यक्ष दीपकजी कांबळे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे देखील या ठिकाणी उपस्थित आणि सर्व या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेत आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. तसंच कल्याण तहसील कार्यालय यांच्यामार्फत आज मांडा येथील तलाठी कदम साहेब असे प्रत्येक या परिसरातील 4 ते 5 तलाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचे देखील मनापासून स्वागत करतो. तसेच या ठिकाणी महामाई केंद्राचे चौधरी हे देखील उपस्थित आहेत, यांचं देखील मी मनापासून आज भारतीय जनता पार्टी टिटवाळा मंडळाच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.